करत असताना बोलता बोलता ताईंच्या डोळ्यात अश्रू आले. ते अश्रू असे होते की आज जर माझ्या आजोबा दगा तटकरे जर असते तर अजून आनंद असता आम्हाला ह्या आमदारकीचा फॉर्म भरला असताना. त्यावेळी माझ्या मनात निर्णय घेतला की ह्या जगात प्रॉपर्टी आणि पैशाची आवश्यकता नसून तर माणसाची आवश्यकता आहे आणि त्या हेतूने मी आज समाजामध्ये उभा राहिलो. आज धनगर समाज कल्याणकारी संस्था अठरा एकोणीस साली ज्यावेळी कमिटी स्थापन झाली त्या कमिटीवरती सहसेक्रेटरी पदावरती मी राहिलो आणि सहसेक्रेटरी पदावरती असताना माझ्या स्वइच्छेने जेवढं मला करता येईल तेवढी समाजसेवा मी आज समाजासाठी केली आणि समाजसेवा करत असताना आज पाच वर्षानंतर मला अध्यक्षपद ह्या माझ्या बावीस गावांनी मला निवडून दिलं. आज त्या गोष्टीचा मला या ठिकाणी अभिमान आहे. आज साहेब सांगायला गेलं, आज माझ्या समाजाची अवस्था जर बघायला गेली तर एक साधा सुद्धा उदाहरण मी या ठिकाणी देऊ शकतो की शेतकऱ्याची गाय व्यायला झाली आणि व्यायला नंतर शेतकऱ्याने मात्र उकाड्याचा विषय केला, विचार केला आणि त्या ठिकाणी वासरू मात्र उपाशी राहिला. असा माझ्या समाजाची सेवा अवस्था झालेली आहे. मला एवढंच सांगायचंय, मला माझ्या समाजाचा पक्षासाठी किंवा कुठल्या गोष्टी उपकार नाही करायचा. माझा समाज हाच माझा पक्ष आहे. ह्या हेतूने आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित दाखवलेले आहे. मी माझ्या समाज बांधवांनी मला आज जे सहकार्य केलं त्या सहकार्यातून आज सगळ्याचं उभं राहिलं. आज अनिकेत भाईंना बोलवण्याचा विषय म्हटला म्हणायला गेला तर अनिकेत भाई हे आमचे श्रेष्ठ आणि आदरणीय आहेत. त्यांचे विचार, त्यांचे आचार आमच्या गावात गावात ते पोहोचवतात, त्यांच्यामुळे आम्ही त्यांना आमंत्रित इथे केलेलं आहे. म्हणून आज जरी माझा जन्म जरी धनगर समाजात जरी झालेला असला तरी नातं मात्र तटकरे कुटुंबाशी जोडलेलं आहे. ह्याच्या आत मी सांगायला मला काही वंचित वाटणार नाही. भाई, आपण या ठिकाणी आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपला मी आयुष्यभर ऋणी राहीन. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो, ज्यावेळी भाईंचं भाषण असेल त्यावेळी कृपया करून पाच मिनिटं जरा शांत राहायचंय. माझ्यानंतर भाषण मनोज कुमार शिंदे यांनी व्हावं आणि त्यांच्यानंतर अनिकेत भाई यांचं व्हावं असं मी वास्तविकपणे सांगत आहे. एकगोट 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 एकगोट.
धनगर समाज कल्याणकारी संस्था रोहा-तळा-मुरुड यांच्या वतीने आयोजित केलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रेरणा घेऊन आयोजित केलेल्या, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन आयोजित केलेल्या या भव्य दिव्य kabaddi सामन्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्याकरता, आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्याकरता आवर्जून या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी ॲडव्होकेट मनोजजी शिंदे यांच्या अथक प्रयत्नातून आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतोय. ते आपल्या कल्याणकारी संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आता ज्यांनी मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं ते माझे तरुण सहकारी चंद्रकांतजी शिंगाडे, उपाध्यक्ष मनोहरजी वरक, प्रका सेक्रेटरी प्रकाशजी लांबोरे, सह सेक्रेटरी बालचंद्री कोकरे, खजिनदार बाळारामजी रोगाडे, भास्करजी ढेबे, आनंदजी गोरे, धर्माजी हिरवे, सुरेशजी कोकरे, सुरेशजी लांबोरे, केशवजी शिंगाडे, चंद्रकांतजी जोरे, भाऊजी हिरवे, केशवजी शिंगाडे, माझा सहकारी मनोहर जोरे, त्याचबरोबर आवर्जून या ठिकाणी नेहमीच तळमळीने काम करणारा माझा सहकारी जेडी, त्याचबरोबर या सर्व आयोजनामध्ये नियोजनामध्ये सहकार्य करणारे माझे सर्व समाज बांधव, आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले माझ्या रोहा तळा मुरुड तालुक्यात आलेले समाजाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, उपस्थित समाज बांधव, खेळाडू मित्र आणि पुण्यश्लोक अहिल्या देवींचे खऱ्या अर्थाने पाईक असलेल्या माझ्या उपस्थित भगिनींनो, सर्वांना सर्वप्रथम आजच्या ह्या स्पर्धेच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. चंद्रकांतजी, मला आठवतं दोन तीन वर्षापूर्वी ज्या वेळेस आपण समाजाचा, तालुक्याचा नव्हे तर जिल्ह्याचा मेळावा आपण पिंगोड्यामध्ये मला वाटतं घेतला होता, कुहिऱ्यामध्ये घेतला होता आणि त्यावेळेस आपण सर्वांनीच जिल्ह्यातनं आलेल्या सहकार्याने त्यावेळेस सर्व समाज बांधवांना एकत्र करण्याचा चंग बांधला. खरं तर वकील साहेब, मला आठवतं त्यावेळेस मनोगत व्यक्त करत असताना मी बोललो की आपण धनगर आणि मी ज्या समाजात जन्माला आलो ते शिंदे साहेब मी गवळी समाजाचा. खरं तर गवळी समाज आणि धनगर समाज हे दोन्ही समाज एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. धनगराचं धन हे शेळी आणि गवळ्याचं धन हे गोमाता आणि गोधन. आपण सर्वजण आता ज्या जातीच्या पातीच्या ह्याच्यामध्ये मोडला जातो ते म्हणजे एन टी मध्ये आपण मोडला जातो. दुर्गम भागामध्ये, डोंगर भागामध्ये काबाड कष्ट करत आपण आपलं जीवनमान त्या ठिकाणी जगत असतो. आपल्या आधीची पिढीने एका गावातनं दुसऱ्या गावात, दुसऱ्या गावातनं तिसऱ्या गावात, ज्या गावांमध्ये आपण बस्तान बांधलं त्या ठिकाणी एखाद्या वेळेस दुष्काळ आला किंवा अधिक पाऊस झाला की आपलं बिराड घेऊन पुढच्या गावामध्ये आपण तसं तसं आपलं प्रयाण व्हायचं. आणि अशा प्रकारे आपला समाज राज्यभरामध्ये पसरला गेला. खरं तर हे गाव हे, हे आपलं समाज जो आहे हा एका गावापुरता किंवा एका भागापुरता मर्यादित नाही, तर हा राज्यभर नव्हे तर देशभर पसरलेला आपला हा समाज आहे. भटक्या विमुक्त जातीमध्ये आपण गणले जातो, मोडले जातो. आपण सगळीकडेच, कारण आपल्या आधीच्या पिढीची शिंदेसाहेब जशी आपली सर्वांची घरं आहेत, वडिलोपार्जित घरं आहेत, तशी माझी धनगर समाजाची वडिलोपार्जित घरं नाहीत. कारण आधीच्या पिढ्या कधी ह्या वर्षी ह्या पावसाळ्यामध्ये ह्या डोंगरावर, पुढच्या पावसाळ्यामध्ये दुसऱ्या डोंगरावर, कधी कधी आमच्या खोतांच्या जमिनीमध्ये आमची मेंढरं नाहीत त्यांची शेती आम्ही उपजाऊ केली, मात्र आमच्या हक्काची शेती कधीच होऊ शकली नाही. हे दुर्दैवी बाब गेल्या अनेक वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पण अलीकडच्या कालखंडामध्ये आपला समाज सवरला, शिकला आणि त्याच्या माध्यमातून प्रगतीच्या वाटेवर यायला हळूहळू सुरुवात झाली. आज माझे व्यासपीठावर अनेक वडीलधारी मंडळी आहेत ज्यांनी या समाजासाठी भरीव असं योगदान दिलं, पण दुर्दैवीरित्या शिक्षणाच्या अभावामुळे मागे राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. पण मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की चंद्रकांतजी आपण असाल किंवा आपले सर्व आधीचे सहकारी असतील यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले आणि मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आधीच्या सर्व या समाजातील जाणते मंडळींनी केलं. आज आमची मुलं लेकरं ही उच्च विभूषित आहेत, काही डॉक्टर झाली, काही इंजिनियर झाले, काही त्या ठिकाणी वकील सुद्धा शिंदेसाहेब झाले. अशी वेगवेगळ्या उच्च पदावर गेलेली मंडळी आम्हाला पाहायला मिळतात. शासकीय नोकऱ्या सुद्धा काही अंशी आमच्या मुलांना मिळाल्या. पण आज आपण पाहिलं गेलं तर आरक्षणाच्या कचाट्यामध्ये दुर्दैवीरित्या आम्ही अडकलेला असल्यामुळे जो न्याय आम्हाला पाहिजे तो दुर्दैवीरित्या मिळू शकलेला नाही. ती खंत तुमच्या जशा मनात आहे तशी आमच्या सुद्धा मनात निश्चितच आहे. राज्याच्या देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये आपल्या धनगर समाजाला आदिवासी समाज म्हणून त्या ठिकाणी आरक्षण मिळाले, पण दुर्दैवीरित्या आपल्याकडे धनगर आणि धनगड या दोन नावांच्या ह्याच्यामुळे त्या गडबडीमध्ये आपल्याला दुर्दैवीरित्या त्या योजनेचा लाभ मिळू शकला नाही. मात्र ज्याचा उल्लेख मगाशी माझ्या सहकार्याने या ठिकाणी केला तो म्हणजे आधीच्या राज्य शासनाने माननीय माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, विद्यमान मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांनी त्या ठिकाणी आपल्या सरकारवरचा अनुच्छेद जो होता तो दूर करण्याचा प्रयत्न केला आणि मग पुनश्च एक वेगळं त्या ठिकाणी आपल्याकरता एक महामंडळ केलं आणि त्याच्या माध्यमातून एक हजार कोटी आपल्या ह्या सर्व समाज बांधवांसाठी देण्यात आलं. आज थेटपणाने तांडा वस्तीच्या माध्यमातून आपल्या जे जे धनगर समाजाची गावं आहेत त्यांना थेटपणाने शासनाच्या योजना आणण्याकरता निश्चितच यश मिळते. काही दिवसापूर्वी आपण सर्व सहकारी माझ्याकडे आलेला होतात, त्यावेळेस सुद्धा मी आपल्याला ती यादी दिली, त्यामध्ये सुद्धा सर्वेक्षणार्थी काही गावं राहिलेले असतील, काही तांडे राहिलेले असतील तर त्याचा सुद्धा अंतर्भाव पुढच्या कालखंडामध्ये करून घेण्याकरता म्हणून जे आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. आज महायुतीच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आदरणीय अजितदादा असतील, हे प्रयत्नशील आहेत. मात्र बऱ्याच वेळेला आपल्या असलेल्या दुर्लक्षामुळे, आपल्या स्थानिक लोकांच्या थोडंसं त्यांचा पाठपुरावा कमी असल्यामुळे शासकीय यंत्रणा ज्या ज्या वेळेस सर्वेला येते त्यावेळेस थोडंसं अधिक आपण जागृत राहिलं तर मला वाटतं या सर्व त्रुटी आपल्याला दूर करता येते. आपण मगाशी एका गोष्टीचा उल्लेख केला की मनोहर होळकर यांच्या नावाने, मल्हारराव होळकर यांच्या नावाने जी योजना आहे त्याच्यामध्ये रायगड जिल्हा अजूनही वंचित आहे. शिक्षण क्षेत्रातील आपल्या मुलांना जी जी काही वेगवेगळ्या पद्धतीने स्कॉलरशिप मिळाली पाहिजे ही दुर्दैवीरित्या मिळत नाही. या सर्व गोष्टी आता आचारसंहिता, त्याच्यामुळे त्या संदर्भात मला फारशी काय वाच्यता करायची नाही, पण आचारसंहिता झाल्यानंतर आपण सर्वजण एकत्र बसू आणि फक्त खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम याच्यापुरतं मर्यादित आपलं हे संघटना न राहता आपल्या समाजोपयोगी गोष्टींकरता त्याच्यामध्ये जागृती आणण्याकरता त्याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या शासनाच्या योजना आहेत त्या थेटपणाने आपल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता त्या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी फायदा होईल अशीच अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आज ही तीन तालुक्यांची आपली ही संघटना आहे, उरलेल्या चार तालुक्यांची संघटना जी आहे ही वेगळी, पण मातृत्व संस्था आपली जी आहे पालीतले आमचे सुद्धा सहकारी इथे आहेत, त्यांचे ते सुद्धा त्यांच्या परीने पलीकडच्या पट्ट्यामध्ये काम करतात. मात्र जिल्हा म्हणून सुद्धा आपली मातृसंस्था त्या ठिकाणी निर्माण करावी आणि सर्वच्या सर्व साथी तालुक्यांना एकत्र पद्धतीने कशा पद्धतीने आपल्याला काम करता येईल याच्यासाठी सुद्धा पुढाकार आपण सर्व मंडळींनी, जाणते मंडळींनी घ्यावा एवढीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. मला असेल, माननीय आमदार महेंद्रजी दळवी साहेब असेल, यांना खारीचा वाटा या सर्व गोष्टींमध्ये घेता आला याबद्दलचा आभार मी निश्चितच व्यक्त करतो. तो निश्चितच त्याच्या माध्यमातून आपण आम्ही दोघंही देऊ शकलो याचं समाधान आमच्यासारख्याला, पण इथवर आम्ही थांबू इथे थांबणार नाही. तर भविष्याच्या कालखंडामध्ये जसं मान्य खासदार तटकरे साहेब असतील, मान्य मुख्यमंत्री देवेंद्र सन्मान्य एकनाथराव शिंदे साहेब असतील यांच्या पुढाकारात गेले अनेक वर्ष माझ्या कुणबी बांधवांचं जे असलेलं मुलुंडचं असलेलं वसतिगृह बेचाळीस कोटी रुप बेचाळीस वर्षापूर्वीचं राहिलेलं अपूर्ण स्वप्न हे शिंदे साहेब पूर्ण झालं.
तिथे आता डोलानी वास्तू उभी राहिलेली आहे. ॲडव्होकेट कैलासवासी पैगंबरवासी बॅरिस्टर ए आर तुले साहेबांच्या कालखंडामध्ये चाळीस वर्षापूर्वी ती जागा मुलुंडला मिळालेली होती. आता आता कुणबी भवन तिच्या ठिकाणी आणि वसतिगृह बांधलं गेलं. तसंच माझ्या धनगर समाजाची सुद्धा अपेक्षा आहे. मध्यंतरी आम्ही बसलो होतो की जिल्ह्याच्या ठिकाणी जसं वेगवेगळी समाजाची भवनं झाली, मराठा भवन झालं, कुणबी भवन झालं, आगरी समाजाचं झालं, आमच्या गवळी समाजाचं झालं, कोळी समाजाचं झालं, वेगवेगळ्या समाजाची वास्तू हक्काच्या निर्माण झाल्या. तसं आमच्या धनगर समाजाची सुद्धा हक्काची वास्तू असावी, जेणेकरून दुर्गम भागातील आमचे विद्यार्थी बंधू भगिनी आहेत त्यांना सुद्धा त्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी आल्यानंतर त्यांचं शिक्षणाच्या दरम्यान तिथे राहण्याची व्यवस्था व्हावी, ही जी अपेक्षा तुम्ही सर्वांनी मिळून मध्यंतरी कोकरे साहेब माझ्याजवळ व्यक्त केली ती सुद्धा निश्चितच आपण पूर्ण करू. त्याच्याकरता जे जे काही मदत लागेल ते पूर्ण करण्याची खबरदारी आम्ही सर्व मंडळी घेऊ, एवढाच नम्रतापूर्वक सांगतो. हे राजकीय व्यासपीठ निश्चितच नाही, पण आज आपण सर्वांनी एक दिलाने येऊन या ठिकाणी हा उपक्रम राबवला, त्याच्यासाठी आपल्या सर्वांचंच आयोजकांचे मी अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि विशेष आभार मी माझ्या महिला संघांचे या ठिकाणी घेईन. वासगावला मी दोन महिन्यापूर्वी कार्यक्रमाला होतो, त्यावेळेस अध्यक्षांचा मी अपेक्षा व्यक्त केली होती, कारण kabaddi चे सामने असतील, क्रिकेटचे मध्यंतरी राजपुरीला मुरुडला तुमचे सामने झालेले होते तीन तालुक्याचे, त्यावेळेस सुद्धा मला मनोहर त्या ठिकाणी येण्याची संधी आपण सर्वांनी मिळून दिलेली होती. अशा सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या भगिनी आमची या काळातली अहिल्या कुठेही मागे राहू नये हीच माझी अपेक्षा होती आणि त्याला माझ्या विनंतीला अनुसरून तुम्ही सर्व मंडळींनी या ठिकाणी माझ्या जिल्हाभरातील सर्व भगिनींना एक हक्काचं व्यासपीठ निर्माण करून दिलं. त्यांना सुद्धा आपला हा kabaddi चा खेळ, मातीतला खेळ तुम्ही बनवल्यात, याचा उल्लेख मगाशी माझ्या सहकार्याने केला. त्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने मंदिरं बांधण्याचं काम हे पुण्यश्लोक अहिल्या देवीने केलं, त्यांच्यामुळेच आज अनेक मंदिरं उभी राहिलेली आपल्याला पाहायला मिळतात. पण एका गोष्टीचा आनंद मला निश्चितच आहे की आज हे सामने होत असताना एका समाजाचे नाही, एका धर्माचे नाही, तर सर्व धर्मियांचे असं एक चांगलं प्रतीक तुम्ही मित्रांनो या ठिकाणी केलं. बाजूला असलेला आपला मुस्लिम समाजाचा दर्गा आणि आपण सर्व इथले असलेले धनगर समाज बांधव, हिंदू समाज बांधव, या सर्वांनी एकोपा त्या ठिकाणी दाखवलं. त्याच्यामुळे सर्व धर्म समभाव आमच्या मनामध्ये तनामध्ये किती खोलवर रुजलेला आहे हे याच्या निमित्ताने पाहायला मिळालं. एवढंच नम्रतापूर्वक मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचे. सगळ्यांनीच अशा चांगल्या प्रकारे वेगवेगळे उपक्रम पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा राबवत राहा. विशेष करून माझ्या माता भगिनींना शिक्षणामध्ये अधिक कशा पद्धतीने आपल्याला पुढे आणता येईल याच्यासाठी संस्थेच्या माध्यमातून पुढाकार घेतला जावा. पुढच्या कालखंडामध्ये कधीतरी आम्हाला जसं आता आमच्या तालुक्यातील दोन मुलं ही मलखांबमध्ये राज जिल्हा राज्यस्तरीवर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेली आम्हाला पाहायला मिळाली. तशी भविष्यात माझ्या भगिनी सुद्धा कधी ना कधीतरी वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये पाहायला मिळेल मिळतील. प्रो kabaddi मध्ये सुद्धा आमची एखादी धनगर भगिनी त्या निमित्ताने पाहायला मिळेल. आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपले माननीय खासदार तटकरे साहेब हे ऑल इंडिया kabaddi असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत, राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे तुमच्या असलेल्या शैक्षणिक किंवा खेळाच्या बळावर निश्चितच त्या ठिकाणी कशा पद्धतीने संधी देता येईल हा प्रयत्न आम्ही निश्चितच करू. मात्र त्याच्याकरता तुमच्यामध्ये ते खेळाचं नैपुण्य असावं लागेल. आम्ही वशिलेबाजी करत नाही, पण तुमच्या असलेल्या खेळाच्या जोरावर त्या ठिकाणी एखादी भगिनी, एखादी माझा माझा बांधव हा पुढे यावा अशीच अपेक्षा मी या निमित्ताने करतो. ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला अपेक्षित आहे त्या त्या ठिकाणी प्रावीण्य मिळवण्याकरता उद्या एखादी भगिनी, एखादा माझा बा बांधव हा I S, I P S, कुठेतरी कलेक्टर झालेला, कुठेतरी एस पी झालेला सुद्धा पाहायला मिळेल, अशाच पद्धतीची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. स्पर्धा अत्यंत चुरशीची होते, त्याच्यामुळे मी अधिक बोलण्यापेक्षा पुन्हा आपण मैदानाकडे वळू. आज तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आदर सत्कार दिलात, मायेची उबदार घोंगडी दिलीत आणि या ठिकाणी जय अहिल्या नावाची आमच्यावर एक टोपी घातली. ही टोपी पुण्यश्लोक अहिल्या देवींची. हा वरदहस्त आपल्या सर्वांवर राहिला तर कुठलीच फिकर करण्याची गरज नाही. हा आशीर्वाद आपल्या डोक्यावर कायम राहो अशीच भगवंताच्या चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करतो. पुनश्च आम्हा सर्वांनाच या ठिकाणी सन्मानाने बोलवलं, दोन शब्द बोलण्याची आम्हाला अनुमती दिली त्याबद्दल सर्वच जाती बांधवांचे, समाज बांधवांचे अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन आपण सर्वांनी केलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि जाताना मित्रांनो आपण सर्वांनी घरी सुखरूप जावं, शांतपणे जावं अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो, अशीच सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. येळकोट येळकोट.
इराणी पेन आणि खडी या दोन्ही टीमच्या कॅप्टनला विनंती असणार आहे की आपण मैदान क्रमांक दोनचा त्वरितच ताबा घ्यायचा आहे. धन्यवाद आमदार अनिकेत भाई, आपण आपला मोलाचा वेळ आजपर्यंत दिला, आवर्जून आमच्या सर्व युवकांशी त्याचबरोबर समाज बांधवांशी चर्चा साधली त्याबद्दल पुनश्च कल्याणकारी धनगर समाज रोहा तळा मुरुडच्या वतीनं आपले खूप सारे आभार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य एल्गार रोहा तालुका अध्यक्ष मनोहरजी गोरे साहेब यांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबरीनं जनार्दनजी ढेबे साहेब यांच्या माध्यमातून अनिकेत भाई यांच्यासाठी एक छोटीशी भेट इथे देण्यात येते, त्याचा त्यांना स्वीकार करावा हीच मी विनंती करतोय.
Khadki आणि Khadki आणि
पंच हा सामना थांबवा इथे. जोपर्यंत मधून प्रेक्षक बाहेर होत नाही ना तोपर्यंत सामना चालू करू नका.
नक्कीच मित्रांनो, एक चांगला सामना या ठिकाणी ग्राउंड क्रमांक तीन वरती आपल्याला पाहायला मिळते. Titvicha raja आणि शिवकन्या पेण या संघामध्ये काही क्षणाचा खेळ आता मात्र शिल्लक आहे
खडई
आणि या ठिकाणी खेळ संपलेला आहे. शिवकन्या पेण नक्कीच
प्रेक्षक पूर्ण बाहेर निघायचं, मधून जेवढं प्रेक्षक आहे तेवढं बाहेर निघायचं.
शिवकन्या पेन हा संघ जिंकला असेल. किती गुणांनी जिंकलाय?
गुणलेखक पॉइंट सांगायचं.
गुणलेखक गोपाल वाट पाच गुणांनी. वा, दोन गुणांची पेनल्टी सुद्धा बसली होती, तरी सुद्धा पाच गुणांच्या आघाडीने शिवकन्या पेन हा संघ विजयी झालाय. तुमचं सुद्धा अभिनंदन, तसेच गोपालवाड संघाचं सुद्धा अभिनंदन, ज्याने या स्पर्धेमध्ये अगदी वेळेवरती आपला संघ उपस्थित ठेवला होता.
स्वयंसेवक आहेत, त्यांनी सगळ्या प्रेक्षक पहिला बाहेर काढायचं आहे. पूर्ण प्रेक्षक बाहेर.